शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी प्रफुल्ल विकास नरवाडे. आपण चार पाच दिवसा अगोदर जे व्हिडिओ घेतला होता त्यामध्ये आपण दुसरा खताचा डोस पेरण्याचं काम करत होतो. आज चार पाच दिवसानंतर परत एकदा व्हिडिओ घेण्याचा योग आला. आजचा विषय आपला कंदसड आणि कंदमाशी. आज कंदसड कशी येते, आल्यानंतर त्यावर काय करायला पाहिजे आणि कंदसड सुरुवातीपासून न येण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे, या दोन तीन विषयावर आपण थोडीफार चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कंदसडीसाठी सुरुवातीपासून काळजी घेतली तर कंदसड, कंदमाशी याचा प्रादुर्भाव होतच नाही. कंदसडीची सुरुवात कशी होते मित्रांनो? प्रामुख्यानं जेव्हा आपण हळदीमध्ये निंदण्याचं किंवा खुरपण्याचं काम करतो त्यावेळेस मजुराच्या साहाय्यानं त्याला जर आपला विळा लागला किंवा आपण त्याला खुरपं म्हणू, खुरप्याचा धक्का लागला किंवा मातीचा भर देताना आपण लोखंडी अवजारानं किंवा बैलाच्या सहाय्यानं भर देतो त्यावेळेस तशा अवजाराचा जर धक्का लागला आणि त्या कंदाला जर विजा झाली तर तिथून कंदसडीची सुरुवात होते मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कंदसडीची सुरुवात प्रामुख्यानं बियाण्यापासूनच होते. त्यासाठी आपल्याला निरोगी बेण्याची निवड करणे खूप महत्त्वाचे असते. बरेच शेतकरी मी पाहिलेले सांगत आहो, हळद काढल्यानंतर तशीच हळद पोत्यामध्ये भरून ठेवून देतात. तसं न करता आपण जर हळद खतल्यानंतर मजुराच्या साहाय्याने ठळक ठळक जर तुम्ही कांडी लावत असाल तर बिलकुल ठळक ठळक कांडी, निरोगी कांडी, ज्या कांडीला खताने मार लागला नाही अशा बेण्याची निवड करा. अशा बेण्याची जर निवड केली तर मित्रांनो कंदसडीचा एक पाच टक्के पण प्रादुर्भाव तुमच्या हळदीवर होणार नाही. पण त्यासाठी आपल्याला एकदम निरोगी असं सशक्त बेणं लागेल आणि बेणं सशक्त असल्यामुळे उत्पन्नात पण आपल्या चांगल्या पद्धतीची वाढ पाहायला आपल्याला मिळेल. आता मित्रांनो, कंदसडीला कारणीभूत असणाऱ्या ज्या बुरशा आहेत त्यामध्ये रायझोक्टोनिया आहे, फ्युजेरियम आहे, अशा बऱ्याच बुरशा आहेत जे जमिनीतून उत उत्पन्न होणाऱ्या आहेत. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीज प्रक्रिया करणे. बीज प्रक्रिया करणे फार महत्त्वाचं आणि मी फक्त सांगत नाही मित्रांनो, स्वतः करून दाखवतो आणि नंतर सांगतो. तुम्ही आपले पहिले व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये आपण बीज प्रक्रियेचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तो पाहू शकता. त्यामध्ये आपण बीज प्रक्रिया करताना काय काय वापरले, बीज प्रक्रियेमध्ये आपण रासायनिक बुरशीनाशक, कीटकनाशक आणि ह्युमिक ॲसिड वापरले होते. पण आताची परिस्थिती बीज प्रक्रियेची राहिली नाही मित्रांनो, पण आपण पुढच्या वर्षी नक्की करा. आता पुढचं नियोजन पाहू, काय करायचं ते बघू. आता हळदीचं पीक जवळपास सत्तर ते ऐंशी दिवसाचं आहे आणि या परिस्थितीत जर कंदकुजीला सुरुवात झाली असेल तर आपण एका एकरात दोन तीन पसरट तोंडाची भांडी वापरून त्या भांड्यामध्ये रखडलेल्या एरंडीची बी दोनशे ग्राम, त्यात दोन लिटर पाणी, आठ ते दहा दिवसांनी मिश्रणामध्ये तयार होणाऱ्या विशिष्ट गंधाकडे कंदमाशी आकर्षित होतात व त्यामध्ये पडून ते मरतात. हा एक उपाय. दुसरा चांगला, तुम्ही लाईट ट्रॅपचा पण वापर करू शकता. आणि हे दोन्ही उपाय जर तुम्हाला अवघड जात असतील आणि कंदकूज दिसत असेल तर मग आपण ट्रायकोडर्माचा उपयोग करू शकतो. पण त्याचा कंदकूज दिसायला लागली तर जास्त फायदा आपल्याला होणार नाही. ट्रायकोडर्मा जे आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, ट्रायको ट्रायकोडर्मा ही मित्रबुरशी आहे. ही प्रतिबंध प्रतिबंधात्मक म्हणून काम करते. एकदा का कंदकूज आली की मात्र नियंत्रण करणे, त्यासाठी मात्र आपल्याला रासायनिक बुरशीनाशकाचाच वापर करावा लागेल. त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. जर आपल्या हळदीच्या शेतामध्ये पाणी साचून राहत असेल तर त्याचा निचरा कसा होईल हे पाहणे गरजेचे आहे. साधारण आठ ते दहा तासापेक्षा जास्त एकाच जागेवर जर पाणी साचून राहिलं की मग बुरशी तयार होते किंवा बुरशीचे बीजाणू तयार होतात. वाहतं पाणी एक दिवस जरी राहिलं मित्रांनो शेतामध्ये तर त्याचा आपल्या हळदीला फारसा फरक पडत नाही. फक्त पाणी साचून नाही राहिलं पाहिजे. जर पाणी साचून राहत असेल तर बांधाच्या काठावर आपण एक नाली किंवा आपण त्याला एक चर काढू शकतो. चर काढल्यामुळे मित्रांनो तुमचं पाणी, साचलेलं पाणी पण जमिनीच्या खालून निचरा होऊन त्या चरामध्ये जाऊन तुमच्या शेताच्या बाहेर जाण्यास मदत होते. हा उपाय शक्यतो ज्यांची हळद चिबाट जमिनीमध्ये किंवा पानबसन जमिनीमध्ये, पाणी धरून ठेवणाऱ्या जमिनीमध्ये आहे त्यांनी तर शंभर टक्के असा या धुऱ्याच्या काठानं जर चर काढून दिला या काठाकून एक फूट खोल, तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पाणी साचल्यामुळे काय होते मित्रांनो, आपल्या हळदीची अन्न घेणारी जे मुळा असतात की नाही ते साधारणतः वीस ते तीस सें सेंटीमीटर खाली असतात. ही मुळं जर सतत पाण्याच्या संपर्कामध्ये राहिली तर शंभर टक्के कंदकुजीचा प्रादुर्भाव होतो. त्यासाठी आपल्याला पाण्याचा निचरा करून घ्यायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कॉपर असणारे आपण संयुक्त बुरशीनाशके यामध्ये वापरू शकतो. आता त्यासाठी आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड वापरू शकतो किंवा क्रिप्टॉक्स, रिडोमिल गोल्ड, कॅब्रिओटॉप असे बरेच कंपन्यांचे औषधींचे नावे आहेत. आता तेवढे मी घेत नाही, एक दोन तीन जे मला माहीत आहे किंवा मी वापरलेले आहे ते तुम्हाला सांगितले. या कंदकुजीची बुरशी जी आहे ती बुरशी सहजासहजी मधात शिरत नाही. त्यासाठी पहिले त्याला काहीतरी कंदाने इजा व्हावी लागते. आता ही इजा कशामुळे होते? एकतर कंदमाशीने किंवा अळीने कंद खाल्ला किंवा मी सुरुवातीला सांगितलं तसं आपण निंदन करताना विळ्याचा धक्का लागला, खुरप्याचा धक्का लागला किंवा मातीचा भर लावताना त्याला धक्का लागला तर त्यामधून ही बुरशी आतमध्ये शिरते. त्यासाठी कंदमाशी शेतात दिसायला सुरुवात झाली की कोणतेही फॉस ग्रुपमधील म्हणजेच क्लोरोफॉरिफॉस, किनॉलफॉस, प्रोफेनोफॉस ही दीड ते दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची आपण सकाळी दहाच्या आत किंवा सायंकाळी चारच्या समोर आपण फवारणी केली तर आपल्याला ह्या कंदमाशीचा बंदोबस्त करता येते. त्यामुळे आपल्याला पाहिजे त्या तीव्रतेचं औषध तिथपर्यंत पोहोचत नाही आणि ह्यामुळे बुरशीचे नियंत्रण आपल्याला मिळत नाही. तर त्यासाठी आपण जर पंपाने ड्रिचिंग केली तर आपला आपल्याला चांगला रिझल्ट मिळू शकते. कंदसड कशी ओळखावी? मित्रांनो, आता नवीन फुटवे जे असतात त्या नवीन फुटव्यावर प्रामुख्याने आपल्याला ही कंदसड जाणवते. खालचे जे कंद आहेत ही कंद सडल्यासारखे आपल्याला दिसतात. ते आपण उपसले तर ते सहजासहजी आपल्या हातामध्ये येतात आणि ते जर आपण दाबून बघितले तर त्यामधून खूप घाण वास बाहेर येणारं पाणी त्यामधून निघत असते. जर अशा पद्धतीने जर आपल्याला कधी नवीन फुटवे दिसत असतील तर कंदकुजीचा प्रादुर्भाव झालेला आहे असं ओळखायचं. आणि वरून जे पान आहे ते पूर्ण शेंड्याकडून पिवळसर झालेलं दिसून येते. आता ही कंदकूज थांबवायची कशी? यासाठी आपल्याला सर्वात पहिले रासायनिक बुरशीनाशक वापरून ही कंदकूज थांबवायची आहे. नंतर त्यामध्ये मेटालॅक्झिन आठ पर्सेंट किंवा मँकोझेब चौसष्ट पर्सेंट असणारी एक संयुक्त बुरशीनाशक बाजारामध्ये मिळते. याचं प्रमाण एका लिटरला तीन ते चार ग्राम घेऊन ड्रिचिंग किंवा आपण आळवणी केली तर याचं नियंत्रण होऊ शकते. तर सुरुवातीला आपण रासायनिक बुरशीनाशक वापरून ही कंदकूज पूर्ण थांबवून घ्या आणि नंतर मग जैविक ट्रायकोडर्मा प्लस जैविक बुरशीचा वापर करा, म्हणजे पुढे या रोगाचा प्रसार होणार नाही. कारण अजून आपलं पीक कमीत कमी सहा महिने आपल्या शेतामध्ये राहणार आहे, म्हणून नंतर या कंदकुजीचा प्रादुर्भाव आपल्या शेतात होणार नाही. त्यामुळे आपण वेळोवेळी नियोजन सांगत असतो. आपले नियोजन रोग येणार नाही असं करायचा प्रयत्न करतो, पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या ह्या समस्या आहेत, म्हणून आपण ही माहिती गोळा करून तुमच्यासमोर मांडण्याचा एक छोटा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण काल थोडीफार माहिती मिळवली होती. तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल नक्की कमेंट करा. आणि आज आपल्या प्लॉटला जवळपास सत्तर बहात्तर दिवस पूर्ण झालेले आहेत. या पद्धतीची आपल्या हळदीची वाढ आहे, पाहू शकता तुम्ही. फुटवे पण चांगल्या पद्धतीने दिसायला लागले, पाहू शकता. पूर्ण जागी आपल्याला फुटवे चांगल्या पद्धतीनं दिसायले. काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि विचारू शकता. धन्यवाद.